Namaskar मित्रमैत्रिणींनो, ज्वारीच्या पिठापासून आपण भाकरी, आंबोळी, त्याचबरोबर पापड बनवतो, थालीपीठ, धिरडं बरंच काही बनवतो. पण आज इथे आपण वेगळ्याच पद्धतीची रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे ज्वारीच्या पिठापासून केक. अगदी सुपर सॉफ्ट आणि जाळीदार बनतो आणि अगदी चवीलाही अगदी चविष्ट आणि अगदी घरच्या मोजक्या अगदी जिन्नसाने. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर इथे एखादं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये घालायचे दही, 100 ग्राम दही घालायचे. दही घातलं की नंतर आपण इथे घेतलं आहे गुळाचा पावडर. या ठिकाणी गुळाचा पावडर नसेल तर तुम्ही साखर घेऊ शकता. तो घेतला आहे 50 ग्राम. हा घेतला की नंतर घालायचे तेल. तेलऐवजी तेल, तूप किंवा बटर काही घेऊ शकता. 7 चमचे आपले जे नॉर्मल घरचे चमचे असतात ते घ्यायचे. तेल टाकायचं आणि नंतर सगळं काही अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. दही, गूळ आणि म्हणजे तो गूळ आहे ना तो सगळा अगदी विरघळला पाहिजे. आता हे सगळं होतं तोपर्यंत आपण इथे स्टीमर रेडी करू. मी इथे कढई ठेवली आहे. हे माझ्याकडे मीठ मी बऱ्याच वेळा वापरलं होतं केकमध्ये, ते घालायचे आणि एखादी रिंग वगैरे ठेवून त्याला आपण अगदी मीडियम याच्यावरती ना स्लो अगदी म्हणजे मंद याच्यावरती आपण गरम व्हायला द्यायचं अगदी 10 मिनटं. आता हे जेव्हा जोपर्यंत आपला स्टीमर गरम होते तोपर्यंत आपण या ठिकाणी जे आपण सगळं ते अगदी मिक्स करून घेतलं होतं गुळ त्याच्यावरती जाळी ठेवायची आणि ते घालायचं ज्वारीचं पीठ, ते म्हणजे 150 ग्राम. आणि त्याचबरोबर घालायचं बेकिंग पावडर, तो घ्यायचा 1 चमचा घालायचा बेकिंग पावडर. सगळं काही अगदी व्यवस्थित चाळून घ्यायचे, चाळल्याशिवाय याच्यामध्ये घालायचं नाही. एखादा कुठलाही कण राहतो, काही एखादी आपल्या गुठल्या राहतात, म्हणून अगदी व्यवस्थित चांगलं चाळायचं. चाळल्यानंतर इथे घ्यायचं बेकिंग सोडा घालायचे अगदी अर्धा चमचा. आता हे सगळं झालं की नंतर आपण त्याला व्यवस्थित मिक्स करायचे, कारण का तेल आणि दही सगळं आहे म्हणजे त्यामुळे जास्त अगदी आपल्याला जास्त काही होणार नाही, व्यवस्थित अगदी मिश्रण मिक्स होतं. अशा प्रकारे कधी तुम्ही बनवलं नसेल ना ज्वारीच्या पिठाचं तर नक्की ट्राय करा, अगदी छान होतं आणि खायलाही तितकाच चांगला लागतो. बाकीचे आपण बरेचसे केक बनवतो. बघा हे मिश्रण थोडंसं मला घट्ट वाटतंय, पण त्या अगोदर त्याच्यामध्ये आपण ना घालायचे अगदी ओलं खोबरं, अगदी ओलं, अगदी फ्रेश ओलं खोबरं असेल ना ते घालायचं आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स. ड्रायफ्रुट्स घालायचे नसले तरी चालेल, पण घातले तर आणखीन जरा चवीचं लागतं. आता याच्यानंतर आपण थोडंसं दूध घालायचं. दूध घालताना मात्र अगदी बघूनच घालायचं, थोडं थोडंसं करून याला अगदी व्यवस्थित अशा प्रकारे करायचं ना मिश्रण. जास्त घट्ट केलं तर मात्र तुमची जाळी पडणार नाही आणि तो कडक होईल, आणि जर जास्त पातळ केला तर मात्र तो केक फुलला जाणार नाही. तर याप्रमाणे करायचं की त्याच्यामुळे तुमच्या जाळीत अगदी केक चांगला फुलूनही येईल आणि तुमचं मिश्रणही अगदी चांगलं राहील. आता हे मिश्रण आपलं जरा थोडंसं रेडी झालं आहे. थोडंसं दूध मला कमी वाटलं म्हणून आणखीन थोडंसं दूध घालायचं याच्यामध्ये. आणि त्यानंतर मी अगोदरच ना केक टीन त्याला थोडंसं तेल लावून एक बटर पेपर लावून घेतला होता. आता हा आपला केक टीन रेडी आहे. अशाच प्रकारे अगोदर ही तयारी कधीही करायची आणि नंतर पटकन, कारण आपण सोडा घालतो म्हणजे आपल्याला लगेच मिश्रण घालावं लागतं. हे सगळं मिश्रण घालून पटकन अगदी थोडंसं ना व्यवस्थित अगदी अगदी व्यवस्थित एकसारखं करायचं.
एखादं तुमच्याकडे स्पॅच्युला वगैरे नसेल ना तर एखादी वाटी घ्या आणि त्याला असं त्याच्याने अगदी हलवून त्याला व्यवस्थित मिक्स असं करून घ्या. आता सगळं एकसारखं झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं ओलं खोबरं घालायचं आणि थोडेसे घालायचे आपण ड्रायफ्रुट्स. आता हे सगळं झाल्यानंतर आपला अगदीच ती स्टीमर आपण जो कढई ठेवली आहे ती अगदी चांगली अगदी गरम झालेली असेल, का त्याला 10 मिनटंसुद्धा झालेली आहे, म्हणून अगोदरच ती आपण तयारी अगोदर पूर्वतयारी करायची. लगेच उचलायचं आपण त्याच्यावरती आपण हा ठेवायचा. तुमच्याकडे जर एखाद्या अशा प्रकारचा केक टीन नसेल ना तर कुठल्याही पातेलं घेतलं तरी चालेल. आता ह्याला मात्र अगदी 30 मिनटं ठेवायचं. 30 मिनटानंतर आपण पाहायचं आहे आणि गॅस मात्र कधी जास्त मोठी करायची नाही, अगदी मीडियम करायची. एखाद्या टूथपिकने किंवा चाकूच्या साहाय्याने आतमध्ये घालून बघायचं तर ते व्यवस्थित क्लीन निघाली, कुठेही काही लागलं नाही म्हणजे आपला केक अगदी छान झालेला आहे. आता हा केक झाला आहे म्हणजे आपण गॅस बंद करायची आणि नंतर आपण एखाद्या किचन प्लॅटफॉर्मवरती एखादी जाळी किंवा स्टँड ठेवून त्याच्यावरती आपण याला थंड होऊ द्यायचं. पंख्याखाली थंड होऊ द्यायचं नाही, आपोआप ते थंड होऊन जातं. आता हे थोडंसं थंड झालं की काय करायचं, एखादे कुठलंही ताट वगैरे घ्या, असं करून त्याला उलट करा आणि उलट केल्यानंतर एखादे काय होतं माहिती आहे का, करताना कधी कधी ते जे आपले ड्रायफ्रुट्स असतात ना कधी कधी ते वरच्यावर ते निघतात, तरी काय हरकत नाही, तुम्ही वर पुन्हा लावू शकता. बघा केक टीन पण अगदी स्वच्छ निघालेलं आहे. आता पुन्हा याला अगदी सरळ अगदी पुन्हा उलट करून कापूनही पाहूया. अगदी व्यवस्थित कापला जातो, अगदी मस्त बनतो. नक्की ट्राय करायचं बघा, तुम्हाला अगदी एखादा पीस मी काढूनही दाखवते, एखादा तुकडा केकचा, आणि आपला अगदी घरच्या अगदी मोजक्या अगदी जिन्नसाने. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे. पहा किती छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण आता पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.